चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण TET mahaTET 2025 साठीचे सेशन बघतोय. बेसिक सेशन या ठिकाणी कव्हर करतोय. याच्या आधीचे सगळे लेक्चर तुम्हाला abhyas katta ऍप्लिकेशनवर भेटणार आहे. बघा, आज आपला एक अत्यंत महत्वाचा म्हणजे मार्क देणारा घटक बघायचा आहे आणि तो आहे शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणासंदर्भातल्या शासकीय योजना. यावर सातत्याने दरवर्षीच्या पेपरमध्ये प्रश्न तुम्हाला दिसेल. कोणत्या योजना आहेत, काय आहेत या योजनांमधले उद्दिष्ट वगैरे. बघा, पहिलं म्हणजे 12वी पर्यंतचं मोफत शिक्षण हे आजही चालू आहे. कोण? महाराष्ट्र राज्य शैक्षणिक क्षेत्रात प्रगतीपथावर असणारे एक राज्य म्हणून आपण ओळखतो. यामध्ये कधीपासून तर 1985-86 पासून पहिली ते 12वी पर्यंतचं जे शिक्षण आहे, अनुदानित आणि विना अनुदानित संस्थांमधले जे मुली आहेत त्यांना या ठिकाणी शिक्षणाची मुलींना फी माफी आहे. मुलींसाठी हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. 85-86 वर्ष आहे. सावित्रीबाई फुले दत्तक पालक योजना, ज्यांना आर्थिक अडचणी आहे, जे शिक्षणापासून वंचित आहेत, अशा मुलींना सावित्रीबाई फुलेंचं नाव आहे, मुलींसाठी आहे. दत्तक पालक मिळवून देणं याच्यामध्ये आवश्यक असतं. आणि जे शिक्षणप्रेमी लोक आहेत, दानशूर लोक आहेत, ते त्या ठिकाणी त्यांच्याकडून निधी राष्ट्रीयकृत बँकेमध्ये ठेव म्हणून ठेवला जातो आणि त्याच्यातून जे काही व्याज येतंय त्यातून 8वी पर्यंतच्या शिक्षणासाठी दरमहा 30 रुपये. आता हे रक्कम वाढत गेली आहे पुढे. हे सुरुवातीला जेव्हा चालू झालं त्यावेळेची ही रक्कम होती, लक्षात घ्या, कारण की आता तेवढ्या रकमेत 30 रुपयात काय होतं आपल्याला माहिती आहे, वडापाव सुद्धा येत नाही. मुलींच्या शिक्षणासाठी विशेष योजना, उपस्थिती भत्ता. बघा बरं, दुर्बल घटकातील मुलींना शाळेत येण्यासाठी प्रोत्साहन मिळावं, त्यांनी शिक्षणामध्ये त्यांच्या सातत्य राहावं, त्यासाठी आदिवासी उपयोजना क्षेत्र. बघा, आता या योजना ज्या असतात ना, यांचं क्षेत्र जे आहे ना ते माहीत असलं पाहिजे. आदिवासी उपयोजना क्षेत्र इयत्ता पहिली ते चौथी मधील दारिद्र्य रेषेखालील सर्व विद्यार्थिनींना आणि या क्षेत्राबाहेरील सर्व मागासवर्गीय विद्यार्थिनींना त्यांची महिन्यात किमान 75% जर उपस्थिती असेल ना तर मग दिवसासाठी 1 रुपयाप्रमाणे. आता हे या वाढी पुढे होत गेले आहेत, पण कोणासाठी आहे, किती टक्के उपस्थिती पाहिजे ते बेसिक आपल्याला माहीत असावं. पुढे पोषण आहार कार्यक्रम सर्व शासकीय असेल, निमशासकीय असेल, अनुदानित खाजगी शाळा असेल, पहिली ते पाचवीमध्ये शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना याची शाळेतील उपस्थिती 80% पेक्षा कमी नाही, त्यांना या ठिकाणी हा लाभ भेटणार आहे. दरमहा 3 किलो तांदूळ या ठिकाणी भेटणार आहे. पोषण म्हणजे बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय, शाळेतली उपस्थिती वाढली पाहिजे, विद्यार्थी शाळेत आले पाहिजे, तो मुद्दा या ठिकाणी आहे. पुढे अहिल्याबाई होळकर मुलींना मोफत बस प्रवास योजना ही आजही चालू आहे. मुली ग्रामीण भागातल्या 5वी ते 10वीच्या मुली, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, एसटीने प्रवास, त्यासाठीची ही योजना. माध्यमिक शाळा जिथे नाहीये त्यांना त्या ठिकाणी 75% उपस्थिती, हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आता खरं म्हणजे हे कोणी बघत नाही 75% उपस्थितीचं, पण तो जवळपास सगळ्या मुलींनाच हा लाभ आहे. दुर्गम भागातल्या माहीत असला पाहिजे, त्यामुळे शिक्षणाच्या प्रवाहामध्ये ते येत आहेत, महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढे गणवेश आणि लेखन साहित्य कोणासाठी, अनुसूचित जाती जमाती, विमुक्त आणि भटक्या जमाती, पहिली ते चौथीतल्या विद्यार्थ्यांसाठी.
बघा, म्हणजे मुलं मुली सगळेच यामध्ये, त्यांना गणवेश भेटतील, त्यांना साहित्यासाठी संच भेटतील, दोन्ही गोष्टी. पुढे पतपेढी, पुस्तक पतपेढी योजना आहे. ज्या जिल्हा परिषद आहे किंवा नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्यांच्या जे शाळा आहे, प्राथमिक शाळा, गट तोच SC ST, विमुक्त भटक्या जमाती, नवबौद्ध घटक यांना पाठ्यपुस्तके, बघा फुकटमध्येच पाठ्यपुस्तके भेटतात. तो उपक्रम दरवर्षी पहिली दुसरीसाठी, तिसरी ते सातवीसाठी या ठिकाणी पाठ्यपुस्तकं पुरवली जातील. आदिवासी विद्यार्थ्यांना विद्यावेतन हा मुद्दा आहे. शिक्षणाची ओढ लागावी, शिक्षण घेण्यासाठी त्यांना उत्तेजन मिळावं म्हणून त्यांना काही मदत, पहिली पाचवी ते दहावीमधले जे विद्यार्थी आहेत त्यांना मग प्राथमिक माध्यमिक शाळामधले अनुसूचित जमातीचे म्हणजे आदिवासी त्यांच्यासाठी 75% जर उपस्थिती असेल तर या ठिकाणी रकमा ठरवून दिल्या. या रकमा पुढे वाढत गेल्या, पण एक <coughs> आर्थिक मदत आहे हे लक्षात घ्या. आता दप्तराचं ओझं कमी करण्यासंदर्भात योजना आली. ज्या शिफारशी होत्या समितींच्या, त्यांनी सांगितलं की अरे हे दप्तर फार जास्त नेण्याची गरज नाहीये. आणि हे 1997चा हा निर्णय आहे. पहिली दुसरीला गणित, भाषा या विषयांची क्षमताधिष्ठित पाठ्यपुस्तके शाळेत आणावीत. तिसरी ते पाचवीसाठी भाषा, गणित या विषयांची पाठ्यपुस्तकं आणावीत आणि वेळापत्रकानुसार पाठ्यपुस्तकं आणावीत, एकच 100 पानी वही आणावी, असे काही निकष त्या ठिकाणी ठरवून दिले गेले. पण वास्तव जर बघितलं तर आजही आम्ही दप्तराचं ओझं कमी झालेलं आम्हाला दिसत नाही. मी आजही बघतो दप्तर ओझे असलेले दप्तर मुलं नेतात. पुढे शासकीय विद्यार्थी जे होतकरू मुलं आहे, हुशार मुलं आहे, आदिवासी भागातले आणि माध्यमिक शिक्षण, बघा आदिवासी भाग माध्यमिक शिक्षण त्यांना त्यांच्यासाठी पुसेगाव, धुळे, संभाजीनगर, अमरावती, यवतमाळ अशा ठिकाणी 5 विद्यानिकेतन या ठिकाणी सुरू करण्यात आले आहेत. abhyas katta ॲप्लिकेशन आहे महाटीईटीचे नवीन live plus recorded batch, maximum session live स्वरूपातले तुम्हाला ॲड आहेत. काही आपण त्या ठिकाणी रेकॉर्डेड अपलोड करतोय, काही थोडेफार लाईव्ह घेतोय आपण स्टेट बोर्डचे वगैरे, ते तुम्हाला सगळे भेटतील. हा नंबर आहे, ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन बॅच जॉईन करा, कारण की परीक्षा तुमची आता कमी दिवस राहिली आहे आणि तेवढ्या कमी दिवसात आपल्याला पोस्ट काढायची आहे. पुढे मूल्यांचं शिक्षण पहिली ते दहावी, प्राथमिक, माध्यमिक, राष्ट्रप्रेम, राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव, सहिष्णुता, स्त्री पुरुष समानता, श्रमप्रतिष्ठा, वैज्ञानिक दृष्टिकोन, संवेदनशीलता, वक्तशीरपणा. मूल्य शिक्षण बघा कोणकोणती मूल्य येतात किमान माहिती असावं आम्हाला. मूल्य शिक्षण हा विषय समाविष्ट केला. सैनिक शाळा आणल्या, कशासाठी आणल्या? सांघिक वृत्ती, शिस्त, नेतृत्व, आत्मविश्वास, शौर्य. प्रश्न कसे येतात? सैनिकी शाळेचा उद्देश काय, कोणते गुण वृद्धिंगत होतील, तसे प्रश्न येतात. त्या गुणांची जोपासना व्हावी, मानसिक संतुलन राखले जावं, आत्मिक विकास व्हावा. राज्यामध्ये 14 सैनिकी शाळा आहेत. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा सातारा येथे आहे. त्याची स्थापना 1961ची आहे. 23 जून 1961 यावर प्रश्न आलाय. महाराष्ट्रातील पहिली सैनिकी शाळा साताऱ्याची तुम्हाला माहीत असावी.
DPP हा गाजलेला प्रोग्राम, जिल्हा प्राथमिक शिक्षण प्रकल्प. स्त्री साक्षरतेचं प्रमाण जिथे कमी आहे त्या राष्ट्रीय सरासरीपेक्षा, म्हणजे 39% कमी, तिथे हे सुरू झालं होतं. तेव्हा जागतिक बँकेचं सहकार्य होतं, केंद्र सरकारची योजना होती, बरेच मुद्दे होते आणि 6 ते 14 वयोगट होता. 100% मुलामुलींची पटनोंदणी करणे यामध्ये अपेक्षित होतं. जी मुलं मुली येत आहेत त्यांची उपस्थिती बघा, पटनोंदणी, उपस्थिती आणि दर्जेदार शिक्षण आणि त्यांच्यामध्ये क्षमतांची रुजवणूक करणं हे याचं ध्येय होतं. अपंग एकात्म शिक्षण योजना, दिव्यांगांसाठीची ही योजना, किमान 8 विद्यार्थी त्या शाळेमध्ये असणं, त्यासाठी मग विशेष शिक्षक नियुक्त करण्यात येईल आणि त्यांना शिक्षण देण्यात येईल असं म्हटलेलं होतं. आता छात्रसेना, तुम्ही ते NCC ऐकलं असेल ना, 1996 मध्ये महाराष्ट्र छात्रसेना. आता बघा प्रश्न असा येतो, छात्रसेनेमधून कोणते गुण? तर गुणांमध्ये नेतृत्व, चारित्र्य संवर्धन, बंधुत्व, खिलाडूवृत्ती, सेवाभाव, सामाजिक जाणीव हे गुण, यांची रुजवणूक, यांचं संवर्धन हे. आणि नववीच्या विद्यार्थ्यांना, सर्व नववीच्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र छात्रसेना अंतर्गत ते थोडं आपण प्रशिक्षण देतोय, आर्मी टाईप, थोडंसं तितकं महाग हे नाही, खरं तर नाही, पण देतो. आदिवासी बोलीभाषा प्रकल्प, मातृभाषेतून शिक्षण जर त्यांना आम्ही दिलं तर त्यांचा विकास होईल. आपण बघतो हिंदी, गुजराती, मराठी, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या भाषा त्या ठिकाणी वापरल्या जातात, पण बोलीभाषेतून शिक्षण दिलं गेलं पाहिजे, मराठी भाषेकडे त्यांना वळवलं गेलं पाहिजे, म्हणून हा प्रकल्प होता. प्रज्ञा शोध परीक्षा, NTS म्हणतो आपण तिला, तिचं आयोजन केलं जातं. जे टॉपचे विद्यार्थी आहेत त्यांना त्या ठिकाणी मग पुढे प्रवेश भेटतो चांगल्या ठिकाणी. PPEP कार्यक्रम आहे, प्राथमिक शिक्षण समृद्धी, जे शिक्षणापासून वंचित आहे त्यांना शिक्षणामध्ये सहभागी करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं युनिसेफच्या सहाय्याने हा कार्यक्रम. बघा युनिसेफ तिच्या सहाय्याने, आणि यामध्ये चंद्रपूर, यवतमाळ हे जिल्हे सुरुवातीला निवडले गेले होते. बालमजुरांसाठी ज्या शाळा आहे तिथे प्राधान्य दिलं होतं. अनौपचारिक शिक्षण दिले जायचं, अनौपचारिक आणि औपचारिक हे दोन फार महत्त्वाचे मुद्दे असतात. पुढे आमची शाळा प्रकल्प, आशा प्रकल्प राज्यातल्या 26 तालुक्यात हा तेव्हा सुरू केला होता. ओके, हा, आणि या ठिकाणी नाशिक, ठाणे सुरुवातीला त्या ठिकाणचे काही जिल्हे निवडले गेले, मुख्यत्वे आदिवासी भागातले. स्त्री साक्षरतेचं प्रमाण ज्या ठिकाणी कमी आहे, लोकसंख्या आदिवासींची जिथे जास्त आहे अशा ठिकाणी हा प्रकल्प सुरू केला गेला. गावची शाळा ही त्या गावातील लोकांना आमची शाळा वाटेल असे त्या ठिकाणी बरेच प्रकल्प राबवले गेले. मग ग्राम शिक्षण समितीचे सदस्य, अंगणवाडीच्या ताई, ग्रामसेवक वगैरे या सगळ्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी त्या शिक्षणामध्ये एक चांगलं काहीतरी घडेल असं या ठिकाणी पाहण्यात आलेलं आहे. ग्राम शिक्षण समिती हिची स्थापना सुद्धा महत्वाची आहे. म्हणजे गावातल्या लोकांना, पालकांना त्या ठिकाणी सहभागी करून घेणं, ओके, त्यांचा सहभाग या ठिकाणी वाढवणं, त्यांच्याकडून काही सामाजिक मदत होते का ती मदत सुद्धा करून घेण्याचा प्रयत्न यांनी घेतलेला आहे. पुढे केंद्रीय प्राथमिक शाळा हे अत्यंत महत्वाचे आहे. काय याच्यामध्ये, तर जिल्हा परिषदेच्या सर्व प्राथमिक शाळा सर्वांसाठी सूक्ष्म नियोजन. बघा या केंद्रीय प्राथमिक शाळा जर बघितल्या तुम्ही तर भरपूर आहे, आता या वाढल्या आणखी. यामध्ये सूक्ष्म नियोजन आलं, उपस्थिती वाढवणे आले, शैक्षणिक दर्जा उंचावणं आलं. बघा याचे टार्गेट्स.
पुढे प्राथमिक शाळेसाठी पदवीधर केंद्र प्रमुख यांची नेमणूक, यांना पदवीधर असावेत हा निकष. पुढे संगणक शिक्षण आणलं यांनी, प्राथमिक माध्यमिक शाळेमध्ये प्रयोगशाळा आणल्या संगणकाच्या, तुम्ही बघितल्या असतील. पुढे शिक्षक संघाच्या अनुमतीने फी आकारण्यास या ठिकाणी परवानगी सुद्धा देण्यात आलेली आहे. संगणक प्रयोगशाळा आणली आहे. आणि आता आपल्याला माहिती आहे, आता सध्या तर AIचं युग चालू आहे. माझं म्हणणं आहे आता सिलेबसमध्ये पहिलं AI आणलं पाहिजे, कारण ते आणावं लागेल, तेच पुढचं भविष्य आहे. 6 ते 14 वयोगटातील सर्व मुलींना शाळेत आणायचंय, त्यांना टिकवायचंय, त्यांना दर्जेदार शिक्षण द्यायचंय आणि 21वं शतक आम्हाला भारताला राज्य करण्यासाठी आहे. लक्षात ठेवा, हे सगळं आपण बघतोय बी पब्लिकेशनच्या पुस्तकामधून. बी पब्लिकेशनचं हे TETचं संपूर्ण मार्गदर्शक गाईड Paper 1 आणि Paper 2 साठी मला वाटतं मार्केटमधलं सगळ्यात बेस्ट पुस्तक आहे. तुम्ही एकदा जा पुस्तक दुकानावर जा किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, ॲमेझॉन फ्लिपकार्टवर जाऊन चेक करा. बेस्ट पुस्तक आहे, 1200 पेजेसचं पुस्तक आहे, सगळा सिलेबस कव्हर आहे, दुसरं काही वाचायचीच गरज नाही आहे. आणि मी जे लेक्चर घेतोय ते लेक्चर बघा, मी नोट्स दिले त्या नोट्स वाचा आणि हे पुस्तक वाचा. 23 नोव्हेंबरचा विषय क्लोज करून टाकूया आपण. चला, तुम्हाला लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.